शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्ष रुपवते यांनी आज तळेगाव निवम गटातील अनेक गावांमध्ये प्रचार दौरा केला यावेळी मतदारांकडून त्यांना मोठा पाठिंबा मिळत आहे आज तळेगाव देगे येथील चौफुलीवर त्यांची कॉर्नर सभा संपन्न झाली यावेळी त्यांनी मोठ्या मतधिकाने निवडून येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे यावेळी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व तळेगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आता वारसा आहे अशा ताई या लोकसभेसाठी उभ्या आहेत ताईंच शिक्षण एमएलडब्ल्यू आहेत त्या महिलांमध्ये महिला आयोगाच्या त्या सदस्य होत्या आणि महाराष्ट्रामध्ये अतिशय जमलेले सगळे ग्रामस्थ काही जण समोर आहेत पण काही जण आजूबाजूला उभे राहून ऐकत आहेत आपण सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते कि आपल्याच घराच्या लेकीचं आपण एवढं जोरदार स्वागत तळेगाव मध्ये केलं एकाच हे स्वागत त्याचा एक जो संदेश सगळ्या या आजूबाजूच्या गावांमध्ये जाणार आहे त्याने निश्चित प्रेशर आता अजून वाढणार आहे आणि शिट्टी या सगळ्या भागातील सगळ्या प्रश्नांशी आम्ही जवळून बघितलेल्या गोष्टींशी त्या सगळ्या गोष्टींवरती काम करण्याची भूमिका माझी आहे कालच जो घोषणापत्र मी केलं त्याच्यामध्ये प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न असेल युवकांचा नोकरीचा रोजगारांचा शिक्षणाचा प्रश्न असेल एकूणच आपल्या सगळ्या सोयी सुविधांचा प्रश्न असेल महिलांचे अनेक प्रश्न आहेत या सगळ्या गोष्टींवरती फक्त काम करण्याची संधी आपण मागत आहोत ही संधी आपल्याला वंचित बहुजन आघाडीची शक्ती बाळासाहेब आंबेडकरांनी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपण आभार मानले पाहिजे ते हे सगळे आजी माझी खासदार आहेत त्यांची काय कामं राहिली काही काम कामं राहिली पेक्षा काही कामं झालीच नाहीत त्यामुळे जो काय प्रक्षोभ या मतदारसंघामध्ये मला दिसतो माझं एक निरीक्षण आहे मी अकोल्यापासून निवासापर्यंत ज्या ज्या तालुक्यांमध्ये ज्या गावांमध्ये गेले तिथे मी जायच्या आधीच प्रचाराचा सगळा कार्यक्रम माझा सुरू झालेला आहे तेच मला लक्षात येतं की लोकांनी ही निवडणूक आता त्यांच्या हातात घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त पुढाकार हा तुम्हाला युवकांचा आहे तो उत्साह मला तुमच्यामध्ये दिसतो नाही तर इलेक्शन म्हटलं की बघूया वोटिंग करायचं नाही पण ह्यावेळी तुम्ही ठरवलं की नाही बदल झालाच पाहिजे आणि त्या बदलाची सुरुवात आज आपण तळेगाव मधून करत आहोत तुमच्या सगळ्यांच्या साथीनी करत आहोत तुमच्या सगळ्यांच्या सुखादुखात साथ राहणारी बहीण आहे आणि मला कामस्वरूपी तुम्ही आशीर्वाद द्याल मला जे बोट तुम्ही द्याल त्याच्यानी आपण संधी मिळणार आहे पुढे आपल्या सगळ्यांसाठी काम करण्याची उत्कर्षताई खासदार झाली म्हणजे आपण सगळे खासदार होणार आहोत या करायला पाहिजे पुढच्या या येणाऱ्या पाच दिवसामध्ये आपल्यापर्यंत अनेक लोक येतील अनेक गोष्टी सांगतील आपण त्याच्याकडे पूर्ण करण्या डोळा बस आपण जे ठरवलंय आपण त्याच्यावरच फोकस करून काम करायचंय माणसापर्यंत पोहोचायचा वेळ मला खूप कमी मिळालेला आहे त्यामुळे मी जेवढं शक्य आहे तेवढं जाण्याचा प्रयत्न करते पण आजच्या नंतर उत्कर्ष रुपवते म्हणून माझ्या प्रचाराला लागायचं आहे लागायचा हे आपण ठरवणार आहोत त्यामुळे त्या हिशोबाने आपल्याला पुढचं काम करायचंय तुमच्या सगळ्या या जोशला तुमच्या जिद्दीला मी सलाम करते तुम्ही जर स्वागत माझं केलं त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे आभार मानते थांबते धन्यवाद तळगावमध्ये आमचे सर्व मित्र परिवार नातेवाईक आणि सर्व ग्रामस्थ यांनी आज यांची बोज आघाडी यांचे अधिकृत उमेदवार आमच्या उत्कर्षात येथे होते यांचं या ठिकाणी जोरदार स्वागत केलं त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानतो आणि येत्या पुढील पाच दिवस आपल्याला दिवसाची रात्र करून आपल्याला पूर्ण घराघरामध्ये करून आपली प्रेशर कुकर हे निशामी घराघरामध्ये पोचवायचं आहे आणि येत्या तेरा तारखेला सातची वेळ आहे आपण सात ते ताब्यात करून सर्व मतदान घरून आणायचं आहे उन्हाची वेळ आहे आणि तुम्हाला आश्वासन देतो येत्या चार तारखेला निकाल लागल्यानंतर पाच तारखेला गुलाल गेला मी तो आल्याशिवाय राहणार नाही थांबतो ठेवून